शहादा तालुक्यामधील पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग नेमका करतोय काय असा प्रश्न आता कुणालाही पडेल, कारण महाराष्ट्रातील धार्मिक स्थळांवर आता संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. परंतु हे धार्मिक स्थळ इतकं प्रसिद्ध आणि पारंपरिक असूनही दुर्लक्षित का असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं कारणही तसंच. शहादा तालुक्यापासून सुमारे बावीस किलोमीटर अंतरावर गरम पाण्याचा झरा म्हणून उपणदेव या धार्मिक स्थळाची राज्यभर प्रसिद्धी. या धार्मिक स्थळाला सध्या विकासाची मोठी अवकळा लागली. याबाबत अधिक माहिती शहादा तालुक्यातील दरा या गावाच्या उत्तरेला म्हणजे सातपुड्याच्या पर्वतरांगेत निसर्गरम्य आणि नैसर्गिक ठिकाण म्हणजेच उपणदेव. पारंपरिक गरम पाण्याचा झरा म्हणून या ठिकाणी अनेक पर्यटक आणि भाविक भक्त आवर्जून भेट देतात. दोन हजार सहा साली आलेल्या महापुरात हे धार्मिक स्थळ पूर्णतः उद्ध्वस्त झाले. गेल्या कित्येक वर्षापासून उपणदेव आता विकासाची वाट पाहत आहे. या गरम पाण्याच्या झराकडे नंदुरबार जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी पूर्णतः दुर्लक्ष केलंय. सातपुड्याच्या पर्वतरांगेत वसलेलं हे निसर्गरम्य ठिकाण. या ठिकाणी शाळेतील मुलं त्याचबरोबर पर्यटकांची नेहमीच गर्दी होत असते. मात्र या ठिकाणी आलेल्या पर्यटकांचा हिरमोड होतोय, कारण या ठिकाणी पाहायला दिसतायत ते फक्त भग्न वास्तूंचे अवशेष आणि उद्ध्वस्त झालेल्या भिंती. या ठिकाणी कोणत्याही सोयी सुविधा उपलब्ध नसल्याने येणाऱ्या पर्यटकांनी तसेच श्रावण निमित्ताने आंघोळीसाठी येणाऱ्या भाविकांनी नंदुरबार प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आता या उपणदेवच्या गरम पाण्याच्या झऱ्याला नाविन्य कधी येणार हा प्रश्न स्थानिक नागरिक विचारताय. Star twenty four fast न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.